नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महात्मा गांधी जयंतीला जे एस एस रायगडचा स्वच्छता शांतीचा संदेश. डॉक्टर नितीन गांधी. जे एस एस रायगडची सहाण एकदंत नगर परिसरात सार्वजनिक स्वच्छता. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सहाण एकदंत नगर परिसरात महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून सार्वजनिक स्वच्छता तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थ व प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी कर्मचारी सौ रिद्धी पाटील यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली व महात्मा गांधी जयंती प्रसंगी जे एस एस रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांना यांनी उपस्थितांना स्वच्छता शांतीचा संदेश दिला. तसेच सार्वजनिक स्वच्छता ही काळाची गरज असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेलेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत जल्लोषात साजरे करण्यात आले, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आत्तापर्यंत सत्तर हजारापेक्षा जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे. या स्वच्छता आरोग्य जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून सहाण एकदंत नगर परिसरात सार्वजनिक स्वच्छता या उपक्रमाप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय कोकणे, अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, समन्वयक सौ ममता पाटील, कर्मचारी सौ रिद्धी पाटील, श्री अजय पाटील, श्री हिमांशू भालकर, कुमारी प्रांजल पाटील, श्री नवनाथ पोईलकर, सौ भारती पोईलकर, कुमारी सानिया पाटील, प्रशिक्षणार्थी यांच्या प्र- उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सहतृप्ती भोईर, अलिबाग.
आज आपण जनशिक्षण संस्थान रायगडमार्फत महात्मा गांधीजींची जयंती साजरी करत आहोत. या प्रसंगी केवळ गांधीजींचा एकच संदेश आपण लक्षात ठेवावा की स्वच्छता मी नेहमी ठेवेन, माझ्या घराची स्वच्छता ठेवेन, माझ्या परिसराची स्वच्छता ठेवेन, माझ्या समाजाकडे स्वच्छता ठेवेन आणि त्याच वेळेला मी माझी मानसिक स्वच्छता पण कायम करत राहीन. एवढंच जनशिक्षण संस्थान रायगडतर्फे मी जनतेला सांगत आहे की स्वच्छता पाळा हा जो गांधीजींचा संदेश आहे तो सर्वकडे वापरा, मनाची, परिसराची आणि स्वतःची.
स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत.
स्वच्छतेची शपथ.
महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते,
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते,
तर त्यांच्या स्वप्नामधील
तर त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना
भारताची कल्पना ही एका स्वच्छ व विकसनशील देशाची होती.
ही एका स्वच्छ व विकसनशील देशाची.
ए ताई, हात नको घालू.